जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. समस्तामध्ये सार साचार आहे, कळेना तरी सर्व शोधून पाहे. जीवा संशय वावगा तो त्यजावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. अर्थ, समस्तामध्ये म्हणजे आपल्या अवतीभोवती, आपल्या आजूबाजूला. सार म्हणजे जे आहे ते, साचार म्हणजे सामावलेलं आहे आणि ते कळेना म्हणजे समजले नाही तरी आपण शोधून पाहू या जीवा संशय. आपण आपल्या जीवाला उगाच संशयामध्ये न घेता त्याला आपण नाहीसे करावे आणि आपण नेहमीप्रमाणे सकाळी उठल्याबरोबर परमेश्वराचे चिंतन करावे, नामस्मरण करावे आणि आपण आपल्या प्रभूचे गुणगान गावे, असं या श्लोकामधून श्री समर्थ रामदास स्वामी सांगतात. ते म्हणतात की समस्तामध्ये सार साचार आहे. या आपल्या आजूबाजूला, आपल्या अवतीभोवती सगळं सामावलेलं आहे आणि ते जरी आपल्याला कळेना तरी आपण जाणून बुजून त्याची माहिती करून घेऊया, ते समजावून घेऊया की आपल्या आजूबाजूला काय आहे आणि उगाच कोणत्याही संशयामध्ये न जाता आपल्या मनातील संशय आपण बाजूला करूया, आपण निष्काळजी होऊया आणि आपण फक्त परमेश्वराचे नामस्मरण करूया, गुणगान गाऊया. आपले सर्व चिंता नाहीशी होईल, आपले संकट दूर होईल. म्हणून आपण प्रभाते मनी राम चिंतित जावा, असं या श्लोकामधून श्री समर्थ रामदास स्वामी सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.